जव्हार तालुक्यातील पतंगशाही कुटीर रुग्णालयात रक्तपेढी पालघर जिल्ह्यातील एकमेव शासकीय रक्तपेढी असून ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना वरदान ठरत आहे. जिल्ह्यातील विक्रमगड, जव्हार, मोखाडा तालुक्यातील ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अतिशय उपयुक्त ठरते आहे. मागील वर्षी 2023मध्ये सुमारे 2417 रक्तदात्यांनी येथे रक्तदान केलं होतं, तर 2024मध्ये मागील 5 महिन्यात 979 रक्तदात्यांनी रक्तदान केले. मे महिन्यात निवडणूक आचारसंहितेमुळे एकही रक्तदान शिबिर झालं नाही, तरी देखील मी रक्तदाता या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून 201 रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून उत्तम प्रकारे युवकांनी प्रतिसाद दिला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून यारी दोस्ती ग्रुप, युवा आदिवासी संघ, मी रक्तदाता असे अनेक व्हॉट्सअपच्या माध्यमातून युवक रक्तदान करण्यासाठी पुढे येत आहेत. वास्तविक वेळोवेळी thalassemia, sickle cell anaemia, cancer, dialysis, गरोदर माता, प्रसूती, कुपोषित मुले, ॲक्सिडेंट, सर्जरी या सर्व कारणांसाठी रुग्णांना रक्ताची गरज भासत असते. तथापि अशा रुग्णांना तात्काळ रक्तपुरवठा करण्यात येताना दिसत आहे. एका 1.5 वर्षाच्या मुलाला तात्काळ B+ या रक्ताची गरज असताना प्रवीण पिठोले पत्रकार यांनी सोशल मीडियाचा वापर करून विनंती केली असता युवा उद्योजक शारिक हुसेन घाची या युवकाने तात्काळ रक्तदान करून सार्थक गणेश कलिंगडा या लहान मुलाला जीवदान दिले. याबाबत त्यांचे सामाजिक दायित्व बघून शारिक हुसेन घाची यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे व पत्रकार संरक्षण समितीकडून सुद्धा त्यांचं जाहीर आभार मानण्यात आलेत. या धकाधकीच्या जीवनात आजही माणुसकी जिवंत असल्याचं दिसून येत आहे. बरेचसे युवक स्वतःहून रक्तदान करायला येतात. मागील मे महिन्यात निवडणूक असल्यानं एकही रक्तदान शिबिर झालं नाही, तेव्हा मी रक्तदाता या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून 201 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि ही खूप अभिमानाची बाब आहे. युवकांमध्ये खऱ्या अर्थानं जागृती झाली आहे, हीच त्यांची खरी पावती आहे. नातीगोती पत्रकार मित्र या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की 1-1.5 वर्षाच्या मुलाला बी पॉझिटिव्ह रक्ताची गरज आहे. हे मला कळल्यावर माझ्या लगेच लक्षात आलं की माझा ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह आहे, म्हणून मी तात्काळ खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करून त्या लहान मुलाला रक्तदान करण्यासाठी मी तयारी दाखवली. मी सर्व युवकांना विनंती करेन की त्यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं रक्तदान करण्यासाठी तयारी दाखवावी. शारिक हुसेन घाची, युवा उद्योजक.